20 तारखेला माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी वर्धामध्ये येणार आहे आणि त्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटचे कार्यक्रम जे आहे त्याशिवाय आम्ही पण दोन कार्यक्रम स्टेटचे पण तिथे घेतलेले आहेत. ते योगायोग ते दोघंही कौशल्य विकास विभागाचे आहे. एक तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्टार्टअप योजना, आपण 1000 महिला स्टार्टअपने आमच्यातर्फे 1 लाख ते 25 लाख पर्यंतचा फंड देणार आहे. ते वन टाइम हेल्प आहे, ते परत घेणार नाही. आणि त्यामध्ये आम्ही कमिटीची स्थापना केली होती आणि ते कमिटीने स्टार्टिंगमध्ये जे काही 20 लोकांची निवड केली आहे त्यांना त्यावेळी आपण माननीय प्रधानमंत्रीजी उपस्थितीमध्ये सन्मान करणार आहे. चेकच्या वितरण तिथेच होणार आहे. हा एक महिलांचे स्टार्टअपसाठी एक नवीन योजना maharashtraमध्ये सुरू झाली आहे आणि त्या दिवशी माननीय प्रधानमंत्रीजी हस्ते आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्र हे maharashtraचे 1000 कॉलेजेसमध्ये ऑनलाईन पद्धतीने त्यावेळी त्यांच्या लोकार्पण सोहळा होणार आहे. maharashtraचे 1000 कॉलेजेस आम्ही निवड केली आहे. ते ग्रामीण भागामध्ये पण आहे, शहरी भागामध्ये पण आहे आणि तिथे त्या दिवसापासून कौशल्य विकास केंद्र सुरू होणार आहे. त्यांचे सब्जेक्ट काय व्हावा त्यासाठी आम्ही त्याने सूट दिली होती की लोकल रिक्वायरमेंट, लोकल जे काय खपत असेल त्यांचे इंडस्ट्रीजने, त्यांचे चार्टर्ड अकाउंटंट्सने, त्यांचे जॉब गिवर्सने किंवा जे काही तिथे आपले आपण नागपूरमध्ये गेले तर तिथे ऑरेंज किंवा अन्य विषयाचे पण आपण एक्सपर्ट विषय ठेवलेला आहे की त्याच्या प्रोसेसिंग कसं करू शकता. गडचिरोलीमध्ये गेले तर त्याच्या मांसासाठी काय काय निर्मिती करू शकता, असा विभिन्न ठिकाणी में आपण विभिन्न कोर्सेस ठेवलेले आहे. आणि ते माझ्या असं मत आहे, आमच्या डिपार्टमेंटच्या मत आहे की हा अतिशय चांगली योजना ठरेल. कॉलेजेसमध्ये तिथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, टीचर्स आहे, लॅबोरेटरी आहे, त्याशिवाय स्टुडंट पण आहे आणि हा सर्व तिथे आहे. फक्त आमच्या डिपार्टमेंटचे MOU त्याने केलेला आहे. हा 1000 कॉलेजमध्ये आता सुरुवाती मी सुरू करत आहे आणि नंतर हळूहळू maharashtraचे सर्वात कॉलेजमध्ये हा आम्ही कौशल्य विकास केंद्र सुरू करू.